एकदा
लिहू काय पुढे कोणी म्हटलं?
हॅलो, बंटी इलो, हे बंटी. बंटी, बंटी, बिग फॅन हा, बिग फॅन हा, बंटी. बंटी बिग फॅन हा. बंटी बिग फॅन. आई शपथ, कित्याक रे? चल, चल. अरे आईला.
आमचा व्हिडिओ झालो.
एका सेकंदा दिले, लात मारतलय गुरु.
हा, ए. विराज वेटे.
29 बेंचवर.
हा, विराज वेटे.
मित्रांनो, खूप लेट लाईव्ह आलोय, पण this is the great moment. All creator in one room. नमस्कार, हा आमचा बंटी कांबळी.
इन्सेप्शन झालं, inception.
Akash Sapkal is here, guys. 1 lakh जर तुम्हाला पडलेले दिसतील
2 लाख,
जिंकायचे असतील.
तर झडपायला हा येणार.
जिंकायचे असतील.
त्याच्या बाजूला दुरी आमचे.
केस कापल्यामुळे ओळखूच नाही. आणि ज्यांनी दिले नाही लाख, 2 लाख ते माणूस.
तुषार भाई. हे आमचे Mandar
हेच ते ज्यांका बक्षीस मिळालं नाही त्यांनी ह्याच्याशी कॉन्टॅक्ट करा.
मोस्ट लाईक व्हिडिओ जर तुम्हाला दिसत असेल ती याचीच आहे. आमचे स्ट्रॉंग भाई.
टाम टाम.
आणि श्री खंय गेलो? श्री लपलो.
शाण खाल्ल्यावर.
शेण खाल्ल्यावरी.
शाण खाल्ल्यावर.
बंटी बाई.
भजन असं आहे काय?
बंटी बाई कुठे?
भजन असं नाही.
ह्यो कुणाल खेमू, बरोबर?
ह्यो कुणाल खेमू.
आणि तो बर श्रेयस तळपदे.
ह्यो श्रेयस तळपदे.
तू कोण?
मी
अजय देवगण.
देवगण हा
अजय देवगण.
टाम टाम अजय देवगण.
तो मिथुन चक्रवर्ती.
वाजले वाजले बघा, किती वाजलेत बघा, 2 वाजलेत. आणि आमका
सगळ्यात पहिली टीम
व्हिडिओ करूची आता.
आणि आमचे
डायरेक्टर बघा आमचे. 2 वाजता आमची
तू पहिलीच एंट्री तुझी, डायलॉग पहिलं तुझो हा व्हिडिओ.
हे आता लक्ष द्या.
ए, लक्ष आहे भाई.
नाही, लक्ष द्या भाई, मारेन ना.
व्हिडिओ बघितलं. ही टीम बी असता.
व्हिडिओ प्लीज, प्लीज.
टीम मध्ये होय?
This is effort.
मी खायच्या टीम मध्ये आहे.
तू टीम बी मध्ये.
मग आम्ही हसू
चार चार करूया, चल, आठ
प्लीज, प्लीज, he video बघितलास तर माका अनफॉलो करू नको.
टीम एंटर.
ए, ह्यो खयच्या टीम मध्ये आहे? ए, थांब, ए, ए, थांब, ए, ए, टीम पडलास? ऋत्विक काय टीम मध्ये आहे?
ऋत्विक ए मध्ये.
ए मध्ये ओके.
तू बी मध्ये. काय म्हणता?
सुरुवात
आता आपण आता लक्षात घे, आपल्याकडे थीम गावली, आपणाक आता डायलॉग कन्वर्ट करून वाढवचो.
हा, इम्प्रोवाइज करूचा. बरोबर. पाटीलला उठवू काय मी? शूट करू का आपल्या कोण नाही?
ह्या होऊन दे.
ठीक आहे.
टीम ए एंटर्स आणि हे असं असतं ना, मी म्हणतो काय रे खूप हसा घेता, काय रे खूप हसा घेता तुमका.
बरोबर. Sorry, sorry.
चांगलं होतं, चांगलं होतं.
विराट लिहितोय सरळ. आता आपल्या गावात
उद्या नु काय रे
ए, तिच्या पुढे लिहा, कोण बोलणार आता वाक्य ना?
ऋत्विक, ऋत्विक.
मी हयसर सांगता आता तुका काय काय वाक्य ती पुढची तुम्ही कन्वर्ट करूया. थीम माशाचीच घेऊया ना, पावसातले मासे.
टामटाम घे, टामटाम.
पावसातले मासे.
टामटाम घे.
काय रे पोद्या?
लेखक बघ.
असा काय बाजूला
लेखक दाखव लेखक. लेखक.
काय मोबाईलचा डिस्प्ले बोर्ड काय असलो गावलो तर.
म्हणजे प्रामाणिक लेखक हा, बाकी काही बोल.
सेमी इंग्लिश हा समजून घे.
नागराज मंजुळे.
ऐका रे. यो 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 म्हणतो, स्टॉम म्हणतो, कोण रे तू?
हा,
हा, म्हण रे.
मी विचारलं ना त्याला, खूप असा घेता.
हा, बरोबर बरोबर.
आता बेरिंग रे, बेरिंग आहे हर्षद वारसीचा.
कोण गेलो तो बेरिंग मध्ये? बहिणी यार म्हटल्यानंतर बेरिंग.
हर्षद वारसीचा बेरिंग
हर्षद वारसी बेस्ट आहे. खाऊन टाकता.
असं होतं पुढं.
सर्किट दा कॅरेक्टर केला.
त्याच्यातलं
बाप.
तू विषयांतर होत आहे ते ओ नंतर काय केसरी.
ह्याने काय विचारलं, कोण रे तू?
त्याची टाकतले अनकट सगळा.
अरे बोल.
मी म्हटलंय विराज वेटे म्हणतात तसो माका तसो.
असं काय डिरेक्टर यो? तसो.
काय इम्पॉर्टंट होता. मग ह्यो म्हणतो असो कसो असो काय म्हणतो?
नख लावून
तसो माका विराज वेटे म्हणतात.
असो काय म्हणतो?
तसो माका विराज वेटे म्हणतात मग.
नख लावून मारून हे टाकून नाही.
ए ह्यो आता जोक मारला आणि त्या तिची टीम असा होईल.
हा, कोण मारणार? बरोबर, एनर्जी बरोबर आहे का? एनर्जी ना.
बाजूवर लागताय.
कोणाचा आम्ही तोडतो.
आधी हसान दाखव, आधी हसान दाखव ए.
ही आपली टीम.
ए, आधी हसान दाखव. याचा बघ.
विराज शेट्टी.
एनर्जी.
Shetye, Mandar Shetye.
ए.
ए मंदा, हे माझा पण नाव आहे काय ए.
वार्षिक एका करू दे.
कोण कोण ऋतिक करता?
होय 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 होय.
वाटतं पण दाढी बिडी बघ ना, सेम वाटतं. ए ऋत्विकचा एका करू दे, मस्त करा.
नाही नाही, डायरेक्ट लाईटर सांगणार नाही म्हणजे नाही.
दिलं?
अरे बेस्ट, अरे हर्षद वार्षिक दिसतो तो.
मग असो काय म्हणतात काय?
ए मग गौरी गौरी व्हिडिओ कॉल करता.
ए शॉर्ट फिल्म हा.
आता हयसर नाही बंटी, आम्ही हे डायलॉग जर एकाकच जास्त होतात ना तर दुसऱ्या घेऊ शकतो.
ए माका काय वाटतं माझ्या ए ए.
ए ऋत्विक ना, ऋत्विक ह्या करू दे.
हर्षद वारसी करू अजय देवगण कोण वाटतं?
बंटी वाटत
परत हर्षद वारसी.
बंटी ना.
चल चल पुढे चल.
ए ए आई हे बघ काय म्हणतोय. अरे हर्षद ए.
मंदार काय म्हणता बघ.
माझा काय त्या सांगलेलं जा.
तू हकलाला तुझं डायलॉग तुझं.
अरे तू अजय देवगण बेस्ट वाटत.
अरे मग काय डायलॉग माझे ए अजय देवगण तुम्ही करतोय.
अजय देवगण तुझं.
मी
कोणची?
आता ह्यो हा.
अरे थांबा रे जरा, आता दिलं ना कॅरेक्टर.
गौरी.
ए, शूट नाही होत. बाकी उठवूचा.
बंटी दिलं? थांब, ते काय सांगते जरा थांब.
ए नाही, अजय देवगण मी करणार तरच मी करणार.
आता तो म्हणतो
का?
अजय देवगण.
मग हे असो काय म्हणतात झाला ना.
अरे, असे काय गुलाबी लाईट घेऊन इलो?
आमचा आमचा काय?
ए, डावक्या हाताचा मारूचा माका डायलॉग दिलस ना.
अरे तू अजय.
मग माका नाही करूचा, चल. हा, बदल.
हसता फक्त.
ए, वेफर दे.
ह्यो काय करता?
डायलॉग.
तू ब्लॉग करता काय?
हो. काय आलाय काय?
आता तुझो डायलॉग. आता काय करता?
डायलॉग.
अरे, लिहून नाही पुढे कोणी म्हटलं त्याच्यावरचं डायलॉग कोणी म्हटलं? काय काय म्हटलं?
कसला कॅरेक्टर दिला?
मी म्हणतो लोक आता मेहंदी लागली काय?
ए थांबा, ए, आता सिरियस आहे.
त्या बाजूला फक्त नाव लिहून
दुसरं कोणतं? दुसरं कोण आहे त्याच्यात?
श्री श्री.
श्री खयच्या ग्रुपात घातलेलं? श्री आमच्या स्ट्रॉंग घे, स्ट्रॉंग घे. काय घे माहिती? चल चल, तुका बंटी पुरे जातलो.
रात्रीचे 3 वाजले, रात्रीचे 3 आणि आमचा काय चालू होता बघा.
या काय काय म्हणतात ना, credit goes to Viraj.
नाही, नाही, काही चाललं बहिणदारा म्हटलं तर तसं.
डायरेक्टर आमचे जरा हे करताय.
डायरेक्टर.
रायटरला बोलतायत की तुम्ही काय?
थांब थांब, उघडू नको, झोपलेत. झोपलेत.
डायलॉग घ्या आता.
कोण झोपलो?
पहिली. लक्षात घ्या तुझं डायलॉग पहिली.
कसं उठेल?
मी इले ना प्रेम मध्ये, ए, ऐका ना.
ए, ऐक ए, ऐक.
मी इले ना प्रेम मध्ये का मी काय म्हणतलो, काय रे खूप असता खूप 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 असा घेता.
काय रे पोदेनो लय किदाळ.
लय किदाळता. तू काय म्हणतलं?
पोदे सुपरमॅन.
अरे आमका काय माहिती डायलॉग सांग.
खंय चालणार बाई अरे नु?
हा.
तू मी तर आहे सर.
ए सिद्ध्या. ह्या करा, टाप टाप करा हा.
खंय चल्लच बहिणीक जाऊ नु असं.
बरोबर.
असं नाही, खंय चल्लच बाई नाही हे का सांग.
काय तुला बाई
खंय चाललंय बाई?
न्यू मातलं.
खंय चाललंय बाई? मग मी म्हणतलं तसं तर मी कुर्ल्याक चाललोय.
तसं तर मी कुर्ल्याक चललो. तू दादरला जा.
मग सेम तू परत तसं कुर्ल्याक चाललंय, मग असं काय चाललंय?
हा बरोबर.
झाला.
तुका शूट करू परत.
मग हे असतले हेंका पण सांग.
आम्ही हसतो यार.
ए, आता या चल.
तुझ्या जोकवर आम्ही कुर्ल्याक हसू जातो.
तो म्हणतो,
पहिलं सुरुवातीक, नंतर कुर्ल्याक आणि पुढे चालू.
मंदार, मंदार, तुझं डायलॉग मग हा. चल चल, डाव्या हातान कान, डाव्या हाताचा मारतलो.
अशी डाव्या हाताची सानकन वडील ना असं घे. कसा? ए डांबरेट एकदम.
सानकन वडी.
डांबरेटचा डायलॉग.
बाप माणूस.
सानकन वडी.
डाव्या
उजव्या हातात मी तू नाही नाही नाही.
चढणीचे मासे धरले.
डाव्या हातान मारतलो ह्यो काय म्हणता, उजव्या हातान तुझ्या चढणीचे मासे धरलं का?
Mandar Shetye.
तू ऋत्विक, बरोबर ना?
कुर्ले आहेत काय रे? कुर्ले आहेत काय रे? पिशेत काय कुर्ले आहेत?
त्यांच्या डायलॉग.
आता कसा कळला? लिहिलं डायलॉग काय त्यांच्याच डायलॉग.
हे पुढे पुढे सांग, पुढे सांग.
काय म्हणताय तुम्ही? हा, तुम्ही तुमच्या डायलॉग.
माझे ए, माझा ए I.
Bunty आमचा पुढे तो डायलॉग काय?
तो आता पुढे आता.
हा मग तो माका दे.
अरे झोप येता हय, 3:30 झाले आता.
मग तुम्ही काय म्हणताल तुमच्यात? ए हेका कसा कळला माझ्याकडे मासे होते ते चढणीचे?
अच्छा.
हे आमच्याकडे मासे होते ते चढणीचे.
हा ह्यो बोल, तुषार बोलतो मी.
अरे तो
मी कसं बोलतलय मी?
हो रे हो.
ए मग ह्यो ह्योच म्हणतो.
मी कसं बोलतोय?
नाही, हेका नाही, त्याच्या हातात होत ना ते.
मंदारकडेच देणार.
मग तो मंदार हातात होत ना.
One take लागतं.
तू हेका हेका कसा कळला?
One take मध्ये.
काय बोलतो?
हेका कसा कळला?
मंदार.
माझ्या हातात चढणीचे मासे आहेत ते. मग तो म्हणता भाई आंधळे तो हात पडेल.
ह्यो कोण म्हणता?
ते कधी दोघांपैकी एक. आकाशला काय दिलं नाही ना, मग आकाशला दे.
आकाश, आकाश आंधळे तू काय घेता?
पोदे.
ए मला वल्गर देऊ नका.
काय नॉर्मल आहे पोदे.
आकाश, आकाश तुझं राहिला का? म्हणजे आमका म्हणतले सगळ्यात हेका कसं कळलं आमच्याकडे कुर्ले आहेत म्हणताय.
आमका नाही आई, आणि मग हसतं तेच असतं.
कोण म्हणता? मी म्हणतोय.
आई आणि
हे काय आला, झोपला नाही तू? किती वाजले?
अरे चल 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 म्हणजे बंटी तो
हा? 3.
चल चल, चढणीचे मासे धरून आमची बंटी कापूया.
आमच्यातलं नाही म्हणा, तू त्यांच्यातलं.
अरे मी माझो डायलॉग आहे ह्यो.
त्यांचो तो.
ह्यो डायलॉग माझो आहे.
काय म्हणतो?
आंधळ्याच्या हात कोदात होत ना आमच्याकडून घेऊ.
ह्यो तुमचो. मग तुमच्या सगळ्यांसाठी ना आमचो बंटीच बास आहे.
तो ऋत्विक म्हणतो.
बंटी बंटी.
काय आम्ही सकाळी
येतो पण आम्ही
आम्ही झोपणार नाही बाबा. उठणार कुठे, झोपणारच नाही तर.
जाणून बुजून गाळ्या देतो त्याला, गाळ्या उगाच देता, गाळी घालू, गाळी देता, गाडी घालूची काय.
अरे काय तरी शेटे आमका शिव्या द्यायला लावतो प्लीज यार.
घरातल्यांका सॉरी.
मम्मी पप्पा आजी सॉरी.
सॉरी.
चल चल आमच्या.
बंटी तुझ्या पुढ्या.
ते गाळी बिळी आम्हाला नाही घालायची. चूक माणूसच चुकीचे आहे, आम्हाला नको नको आहे आम्हाला गाळी शे.
मी पण यांच्याबरोबरच आहे हा.
आमची टीम बी टीम आहे.
तुका काय सांगूचा?
आमची
मम्मी सॉरी, मम्मीला काय मेसेज द्यायचा आहे?
काय लिहिलंय सांग जरा.
त्याची बुकिंग एजंट आहे. उद्या सकाळी चढणीचे मासे त्याच्याकडे बघा, चढणीचे मासे बुकिंग करतात.
लिलाव लिलाव.
तुका काय सांगूचा? तुका घरातल्या काय सांगूचा? काय घरातल्या काय सांगूचा?
माका असं सांगूचा की ह्यो जर माणूस असता तर परत मी विचार
ए विराज, विराज बेटे, लव्ह you.
Love you.
आणि ह्यो जर माणूस गणपती गणपती भाऊ घराकडे कधी इलो, 100 मीटरच्या नको, कुत्रे बित्रेच्या अंगावर सोडायला दंड आहे माणूस.
काय बाय, माका काय येतं चढणीचे मासे
त्या माणसाला.
अरे काय काय तुझो डायलॉग.
हे तुम्ही आधी लिहा आता, लिहा आता.
यो यो श्री ना खंय गेलो श्री?
हे श्री घे पाटील.
अरे तो गेला खंय को?
ए, माका
पाच जण.
श्री.
पाच जण
नाही, अरे तुमच्यात आहे का? तुम्ही
माका बंटी म्हणता, बंटी.
तुम्ही तिघाच आहात? आम्ही नडतो तुम्हाला.
डायलॉग थोडं मोठं
तुझो डायलॉग ए I you.
इतकोच.
कारण तू मोनो आहे भाई.
त्यांच्या मी खरोखर मी मनापासून माफी मागतोय, कारण ही व्हिडिओ माका आज टाकूची लागली.
ह्यो म्हणतो ना.
पण काही हा असत माझ्या हात दगडा खालती दगड दगड.
ह्यो ह्यो बंटी आहे.
तो दगडा, या दगडाखाली सगळ्यांचे हात.
सगळ्यांच्या दगडाखाली हात आणि दगड ह्यो बघा.
तो म्हणतो, अरे तो माका बंटी म्हणता म्हणतो. अरे तू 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 बंटी. तो म्हणतो, अरे मी फक्त बंटी, तू तू ब ब ब ब बंटी.
कोण कोण डायलॉग लिहाय नाव लिही.
तो माका बंटी म्हणता म्हणता तू तू पण बंटी बंटी.
सोडून दिला नाही माझं.
अरे बघा, धरले नाही.
सोडून देणार होतं. हे का बस, हे का बस.
आणि सिद्धू हा ना.
खुर्चीवर बसून बोल ना.
माझा कधी, माझा कधी या?
चढणीचे मासे धरू आमचो बंटीच कापी आहे.
खुर्चीवर बसून.
खुर्चीवर बस आणि कर काय.
अरे थांब ना.
फिरत फिरत कर रे, फिरत.
कंटेंट आहे त्याचा आज वेळा.
ए, ह्यो तुझं डायलॉग माय हो.
ए श्री लो, श्री लो, ए श्री लो, श्री डायलॉग.
श्री लो, श्री लो.
वहिनी
विठ्ठल
विषय काय आहे का दाखव.
एखादी ऋत्विकला काही डायलॉग दी.
ऋत्विकने मारला ना.
काय नाही, ऋत्विकला काय
बरोबर, ऋत्विकला मोठं डायलॉग.
ही व्हिडिओ झाली तर मी तुमका इंस्टाग्राम वरती बघूची लागतली.
बघू नका.
चला.
10 मिलियनची व्हिडिओ लक्षात ठेव, 10 मिलियन.
किती वाजले दाखव जरा मोबाईल मध्ये. ए मोबाईल दाखव, मोबाईल दाखव. किती वाजले, किती वाजले दाखव. किती वाजले दाखव, किती वाजले ते दाखव, किती वाजले ते दाखव. नमक झालं. 3:07. चल, तुका काय घरातल्यांका मेसेज देऊचो हा या व्हिडिओवर? चला चला, नंतर व्हिडिओ दाखवते तुमका. चला, बाय बाय, टाटा. काहीतरी कोणचो आवाज काढतो ते आधी सांग आधी.
सुनील शेट्टी.
हा, सुनील शेट्टी.
मी सुनील शेट्टीचो पण काढताय.
हा.
अंजली तो मुझे बोल नहीं सकता.
थांब.
आओ ना, नहीं तुम.
बोल बोल रे, ऐकाक नको येऊ.
अंजली.
आता मी टाकून देतो, मी टाकून देतो, माका सांगू नको. हा, बोल.
यो जोक आवाज.
हा. हा, आता पुढचो मगाशी कोणतो काढलेलो तो?
तो मुझे बोल.
हा, ए सांग ना, चल काढ आता.
ऑगी, तू नाना पाटेकर काढ, मी ऑगी.
माका नाना पाटेकर.
आता बाहेर बोला होते मरे, खूप रोल झालो तेव्हा गप झालं. बोल.
हा, चल.
चल काढ.
तू पहिलं काय माझी कळत अनिल कपूर.
तू अनिल कपूर करता.
तू अनिल कपूर ना, म्हणजे तू ऑगी.
सनी देओल करत.
मी सनी देओल.
हा, ठीक आहे.
ए नाना, नाही नाही, सॉरी, मला चुकला.
रोलिंग झाल्यावर चुकलं.
ओके, आता आता. ए नाना.
ऑगी, तुम किधर जा रहे हो?
तूने खाना खाया की नहीं?
अरे जेऊ बसलं हे कधीपासनं जेवण आणतले ठेवते, कधी खातले हा?
अरे थोडा थंड आलाय.
अरे काय थंड आले, पाऊस पडता बाहेर पडता सगळे मजेत बसले बहिणी गौऱ्या देतले.
तुझे क्या चाहिए तेरे भाई को?
माहिती तुला रात्रीपासनं इलो रील केली ह्या केली. अरे तुझ्या चुकींचा गाठोडा किती दिवस घेऊन फिरा, किती दिवस डोक्यात घेऊन फिरतलाय काय वाई नाही काय नाही.
अरे नाना, ये 2.5 किलो का?
काय थांब. हे रे.
पेमेंट अडकवशील.
कट कर आता, झाला भाई.
झाला भाई, भाई झाला.
टाकतले तर म्हणजे का विषय येत ना.
ह्याच्या चेहऱ्यावर
माझ्या गाड्यांच्या बीप नाही लावणार मी.
Mandar Shetye 1 million views, 1 million views Mandar Shetye.
ह्याच्यावर इले तर.
येतले येतले.
आ.
तुम्हाला 10,000 देऊन टाकले.
काल रात्री मंडळीनो, काल रात्रीचा तुम्ही बघलाच ना, काल रात्रीचा जा काय असं होता ना, ता अजून झालेला नाही. हा, सकाळी 5 वाजेपर्यंत जागे होतो आणि बंटी माझी स्क्रिप्ट लिहित होतो 6:30 पर्यंत.
दोन कॅमेरे लावू, एक त्या बाजू, एक ह्या बाजू.
काय?
पटपट बेस्ट जातली.
तू चल मालवणात मारे.
हा?
करूया.
मालवणाक मेले इलय तर मी असो 2 दिवस येतलोय. आणि नाही म्हटलं सगळ्यांबरोबर कोलॅबरेशन करून 10,000 फॉलोअर वाढवून तरी जात.
मग राहू 3 दिवस.
सर्विस पेडणेकर म्हणून एक चांगलं आहे.
एकदा तुझं रॅप, एकदा रॅप म्हणून दाखव एकदा.
अरे तर मागून लाव तर.
लाव नको तर मग कॉपीराईट लागतो लोक, कॉपीराईट लागतो, कॉपीराईट लागतो. मचांड, पुढे बोल. नाही, पण ते दुसऱ्या याच्यावर ना टाकला ना. हा, मग चल बोल बोल.
बीट लाव.
अरे बोल ना.
म्हण ना, एकदा एकदा म्हण ना.
विराज, डीजे विराज, डीजे विराज.
म्हणता म्हणता.
म्हण.
इको इको.
डीजे विराज.
This is नुसतं.
किती वर्षापूर्वी?
आई जाऊ पहिला काय जाता भाऊ.
माझे तीन सॉंग होत.
तुका तुझी आवडता म्हण, तुझी आवड.
मी लिहू नाही, मित्रांनी.
तुझा पाठ आता बघ.
तुझा पाठ.
बोल ना आता, बोल.
गब्र.
अरे बोल ना, असं मला काय.
रे यार, कंटा माका ऑड वाटता रॅप म्हणा, कारण मी सोडला आता.
चांगलं म्हटलं.
एफर्ट घेऊचे सोडले.